नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की CCHच्या कापूस खरेदीला मुहूर्त लागलेला आहे. म्हणजेच की या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 1 सप्टेंबर 2025 पासून 30 सप्टेंबर 2025 पर्यंत कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कपास किसान या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपल्या कापसाचे हमीभाव विक्री करण्यासाठी नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलेलं होतं. अवघे काही दिवस शिल्लक आहेत, परंतु आतापर्यंत फक्त आणि फक्त 30% शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्या कापसाच्या विक्रीसाठी नोंदणी करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे या नोंदणीकृत शेतकऱ्यांना CCHच्या माध्यमातून 15 ऑक्टोबर 2025 पासून प्रत्यक्षामध्ये कापसाची खरेदी करायला सुरुवात केली जाणार आहे. तर विदर्भामध्ये अमरावती जिल्ह्यासह 12 कापूस खरेदी केंद्राच्या माध्यमातून सुरुवात ही खरेदी सुरू केली जाणार आहे. म्हणजेच की आता आपण जर पाहिलं तर यावर्षी 591 रुपयाची जे काही हमीभाव आहे ज्यांच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. यावर्षी 8110 रुपयाची हमीभावांना लांब भागांचा कापूस खरेदी करणार आहे. याच हमीभावाच्या खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना कपास किसानच्या माध्यमातून आपली नोंदणी पूर्ण करणे आवश्यक आहे. 30 सप्टेंबर 2025 पर्यंत शेतकऱ्यांना आपली नोंदणी पूर्ण करून द्यावी अशा प्रकारचे आवाहन आता प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. परंतु आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये थंड ठिकाणी अतिवृष्टी होते. मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी बाधित झालेले सर्व परिस्थितींमध्ये नोंदणीला सुद्धा मुदतवाढ दिली जाऊ शकते. परंतु मुदतवाढीची वाट न पाहता शेतकऱ्यांना आपल्या कापसाचे हमीभावाने विक्री करणं ही नोंदणी करून आवश्यक आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर कपासावरील म्हणजे आयात शुल्क हटवण्यात आलेले आहे, आल्यामुळे कापसाच्या भावावरती मोठ्या प्रमाणात भरडण राहणार आहे. खूप कमी भावानं कापूस खरेदी केला जाऊ शकतो. व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणात लूट केली जाऊ शकते. या पार्श्वभूमीवरती आता आपल्याला शेतमालाला कापसाला भाव मिळाला असं जर वाटत असेल तर CCHच्या माध्यमातून विक्री करणं हाच एक शेतकऱ्यांपुढे पर्याय आहे. म्हणजेच की आता एक अट असणार आहे की ती म्हणजेच की ई पीक पाहणी, शेतकऱ्यांना ई पीक पाहणी झालेला असणं हे कापसाच्या खरेदीसाठी एक बंधनकारक अट ठेवण्यात आलेली आहे की शेतकऱ्यांना ई पीक पाहणी आणि कपास किसानच्या माध्यमातून आपली ऑनलाईन पद्धतीने नोंदणी हे करणं या ठिकाणी गरजेचं आहे. तर 8 ते 12 आर्द्रेपर्यंत कापूस CCHच्या माध्यमातून खरेदी केला जाऊ शकतो. यामुळे जशी काही आर्द्रता वाढत जाईल त्यांच्यामध्ये कापसाची जी काही भाव असेल तो देखील टक्केवारी कमी केले जाऊ शकते. यावर्षी आपण जर पाहिले तर अतिवृष्टी पूर परिस्थिती मोठ्या प्रमाणात आता या ठिकाणी कापसाचा जो काही पीक आहे, जो बाधित झालेले क्षेत्र आहे ते बोंड फुटायला सुरुवात होतील. अशा परिस्थितीमध्ये परतीचा पावसानं भिजला त्यामुळे सुद्धा कापसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे व ई पीक पाहणी करून घेणं बाबी या शेतकऱ्यांना पूर्ण करावे लागतील व 30 सप्टेंबर 2025 पर्यंत कापसाची नोंदणी करण्यासाठी ऑनलाईन कपास किसानच्या माध्यमातून उपलब्ध असणार आहे. धन्यवाद.